उदयनराजेंच्या बालेकिल्ल्यात शरद पवारांचा स्वॅग, थाटात उडवली कॉलर, साताऱ्यात निवडणुकीची कुस्ती रंगणार. सातारा या मतदारसंघातील मविआचे उमेदवार श्रीनिवास पाटलांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. शरद पवार साताऱ्याच्या दौऱ्यावर असताना पाटलांनी हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्याशी दोन हात कोण करणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. दरम्यान साताऱ्यात नव्या उमेदवाराचा शोध घेण्याचं आव्हान निर्माण झालेलं असताना शरद पवार यांनी मात्र सातारच्या भूमीत थाटात कॉलर उडवली आहे. कॉलर उडवून त्यांनी एक प्रकारे उदयनराजेंना आव्हानच दिलं आहे. पवारांच्या या कृतीचा व्हिडिओ सध्या चांगला चर्चेचा विषय ठरतो आहे. राज्यात महाविकास आघाडीतील जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेला आहे. कोणत्याही क्षणी वाद असलेल्या जागांवर मविआ आपले उमेदवार जाहीर करू शकते. दुसरीकडे सातारा जिल्ह्यात मोठी राजकीय घडामोड घडलेली आहे. श्रीनिवास पाटलांनी अचानकपणे प्रकृतीचे कारण देत निवडणुकीतून माघार घेतली आहे. महायुतीकडून भाजपचे नेते उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. उदयनराजे हे साताऱ्यातील बलशाली नेते आहेत. असं असताना श्रीनिवास पाटलांनी माघार घेतल्यामुळे मविआसमोर मोठा पेच निर्माण झाली आहे. पण शरद पवार मात्र नेहमीप्रमाणे आपले राजकीय कौशल्य वापरून हा विषय सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. महायुतीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी उदयनराजे यांना चांगलाच खटाटोप करावा लागला. ते काही दिवस दिल्लीत मुक्कामी होते. तिकीट मिळणार हे स्पष्ट झाल्यानंतरच ते परतले. उमेदवारी मिळत नसल्यामुळे ते मध्यंतरी शरद पवार यांच्या संपर्कात होते असा दावा केला जात होता. याबाबत शरद पवार यांना पत्रकारांनी काही प्रश्न विचारले. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना उदयनराजे यांनी माझ्याशी संपर्क केलेला नाही, आमचे काही बोलणं झालेलं नाही असं पवार यांनी सांगितलं होतं. पुढे पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी दोन्ही हातांनी थाटात कॉलर उडवली. पवारांनी कॉलर उडवताच पत्रकार परिषदेत एकच हशा पिकला. यावेळी शरद पवार यांनी देखील हसू आवरलं नाही. Bureau report, S B N Marathi, Satara.